नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये झणझणीत असा ठेचा किंवा तुम्ही खरडासुद्धा म्हणू शकता ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता इथे मी खर्डा बनवण्यासाठी आवर्जून लोखंडी कढईचाच वापर करते, कारण याच्यामध्ये टेस्ट खूप छान येते. तुमच्याकडे कोणतीही कढई असेल तर तुम्ही वापरा, काही हरकत नाही. आता याच्यामध्ये साधारण इथे मी तीन चमचा तेल घेतलेलं आहे. एक पंधरा ते वीस मिरच्यांच्यासाठी तेल घेतलेलं आहे तीन चमचा. इथे आता तेल थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग पावडर, लसणाच्या पाकळ्या, तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही लसणाच्या पाकळ्या घेऊ शकता. इथे आता मी थोडीशी मोहरी आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. आणि आता आपण हिरव्या मिरच्या ज्या अशा लहान मोठ्या मी कट करून घेतलेल्या आहेत त्या याच्यामध्ये घालायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला याला आता भाजून घ्यायचं आहे. मिरची अगदी छान पद्धतीने जर तुमची भाजली तर खर्डा खूप छान होतो आणि टेस्टीसुद्धा होतो. अशा पद्धतीने आता आपल्याला मिरचीला भाजून घ्यायचं आहे. खर्डा म्हटलं की माझ्या आजीची खूप आठवण येते. ती अशाच पद्धतीने खर्डा बनवायची. तीच रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. अशाच कोणत्या रेसिपीची तुमची आजीसोबत आठवण असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण माझी आजी खर्डा खूप छान बनवायची आणि तिच्या हातची चवसुद्धा काही वेगळीच होती. पण मी त्याच पद्धतीने खर्डा बनवण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने खर्डा बनवून बघा. आता आपल्या मिरच्या चांगल्या पद्धतीने भाजून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपल्या मिरच्या भाजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं जिरे घालायचं आहेत. आणि इथे मी बारीक मिठाचा वापर न करता इथे मी मोठं मीठ वापरलेलं आहे, कारण मोठ्या मिठाची चव खूप छान येते, त्याच्यामुळे तुम्ही मोठंच मीठ वापरायचं आहे खरडामध्ये. आता ह्यालासुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. गॅस आपला बंदच आहे, पण कढई थोडी गरम झालेली असते, याच्यामध्ये मीठ थोडं परतून घ्यायचं आहे. आता गरम ह्याच्यामध्येच आपल्याला इथे मी कढईमध्येच मी ठेचा चेचत आहे, खर्डा चेचत आहे. याच्यामुळे काय होतं की ह्याच्यामध्येच चेचल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान लागते. त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्येच चेचून बघा की तुमची खरड्याची टेस्ट कशी होते. आता ह्याला आपल्याला अगदी बारीक होईपर्यंत होई होईपर्यंत आपल्याला ह्याला अशाच पद्धतीने चेचून घ्यायचं आहे दगडाने.
अशाच पद्धतीने जर तुम्ही खर्डा बनवला तर तुमचे खर्डाचे टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आता आपला ठेचा चांगल्या पद्धतीने बारीक करून झालेला आहे. आता जास्त उशीर आपल्याला ले लोखंडी कढईमध्ये किंवा ह्याच्यामध्ये ठेवायचं नाही, याला पटकन झाल्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण काळे पडण्याची शक्यता असते. आपली गरम भाकरीसुद्धा तयार झालेली आहे आणि त्याच्यावरती ठेचा घालून आपल्याला गरम गरम भाकरी आणि ठेचा कांदासोबत किंवा दहीसोबतसुद्धा खाऊ शकता. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की माझी ही खर्डा किंवा ठेचाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you.
Thank you, welcome.